शक्यता वाटते.
खरं. आता दुसऱ्या बाजूला नंदुरबार आणि धुळे हे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे किंवा आता जळगाव जिल्ह्याचा जर का विचार केला तर एक खडसे फॅक्टर खरं म्हणजे महत्त्वाचा ठरू शकतो, पण तो कितपत ठरला मला माहिती नाही. त्यामुळे प्रत्यक्ष मतदारसंघाचा अगदी आपण विचार नाही केला, पण नंदुरबार, धुळे आणि जळगाव या तीन जिल्ह्यांचा एकत्रित विचार केला तर काय चित्र दिसतं?
नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्ये असं दिसतंय साधारणपणे. बघा, मगा मी जनादेशमधल्या पण चर्चा तुमची मगापासून ऐकतोच आहे, तेव्हा आदिवासी भागातल्या मतदानाचा जो मुद्दा आला ना तर तो खूप महत्त्वाचा आहे. गडचिरोलीमध्ये मोठं मतदान झालं वगैरे, त्याचं तसंच इथे सुद्धा नंदुरबारमध्ये खूप चांगलं मतदान झालं. आणि नाशिक जिल्ह्याचा जो आदिवासी भाग आहे म्हणजे कळवण आहे, इगतपुरी आहे, बागलाण आहे, इथं खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालं, म्हणजे 70% जवळपास मतदान झालं. इतर शहरी भागाच्या तुलनेत आदिवासी भागात मतदान चांगलं झालेलं आहे. त्यापैकी आता नंदुरबारचं आपण बघितलं तर नंदुरबारमध्ये 2 आणि 2 असं साधारणपणे ते गणित राहील. भाजप म्हणजे काँग्रेसचे 2 आणि महाविकास आघाडीचे 2 आणि महायुतीचे 2. त्याच्यामध्ये विजयकुमार गावित हे तिथे 6 वेळाला निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना परत 7व्यांदा सुद्धा तिथे मला काय अवघड वाटत नाही. नंदुरबारमध्ये त्यांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहेच आहे. तर एक
खरं. धुळ्याबद्दल काय सांगता येईल? म्हणजे आपण अगदी मतदारसंघ निहाय चर्चा नाही केली, एकंदर जिल्ह्याचा जर का आपण कल काय तो बघायचा म्हटलं तर काय सांगाल?
हो, हा धुळ्यातल्या 5 मतदारसंघामध्ये 2 महाविकास आघाडी, 2 महायुती आणि 1 MIM अशी मागच्या वेळेस सारखी जी परिस्थिती आहे त्याचाच पुनरावृत्ती होण्याची शक्यता मला वाटते. त्याचप्रमाणे जळगावचं सुद्धा सांगायचं असेल तर जळगावमध्ये सुद्धा जळगावमध्ये साधारणपणे या 11 मतदारसंघांपैकी 9 मतदारसंघांमध्ये यावेळेला महायुतीचं वर्चस्व मला दिसतंय. आणि रोहिणी खडसेंची जी महत्त्वाची लढत आहे किंवा गिरीश महाजन सुद्धा तिथे जामनेरमध्ये 6 वेळेला 1995 पासून ते निवडून येत आहेत, ते पुन्हा यावेळेला रिपीट होतील यात काही शंका नाही आहे. आणि रोहिणी खडसेंच्या बाबतीत जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर ते रोहिणी खडसे यावेळेला सुद्धा निवडून येतील की नाही मला थोडीशी शंका वाटते. तिथे चंद्रकांत पाटलांना विजयाची संधी जास्त आहे. याचं कारण असं आहे की खडसेंनी दोन्ही पक्ष नाराज करून ठेवले, राष्ट्रवादीमध्ये नाराजी निर्माण करून ठेवली आणि भाजपमध्येही त्यांना घेतलं नाही, तेव्हा दोन्हीकडचा त्यांना फटका कदाचित बसू शकतो. रोहिणी खडसे मागच्या वेळेला सुद्धा 2000 पराभूत झाल्या होत्या. यावेळेला फार मोठं अंतर तिथे विजयात आणि पराभवात असेल असं नाहीये, मतांचा फरक फार मोठा नसेल, परंतु त्यांना याही वेळेला बहुतेक शक्यता मला कमी वाटते.
पाटलांना महाजनांचं चंद्रबळ मिळेल का विचारा.
खरं.
पाटलांना महाजनांचंही चंद्रबळ मिळेल ना?
कुठला
असो, मला असं वाटतं की आपण उत्तर महाराष्ट्राच्या चर्चेला आता इथेच विराम देऊया.
पाटलांना हो पाटलांना.
सुधीरजी, आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात याबद्दल धन्यवाद. आता मी पुन्हा शैलेंद्रजी तुमच्याकडे वळतोय आणि ठाणे हा जो जिल्हा आहे आणि पालघर हा पण एकेकाळी